निमित्त जे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे खूप सारे ग गणेश भक्त आपल्या विसर्जनासाठी ज पूर्ण उन्हात जात असतात ता त्यांना पाण्याची आणि जेवणाची व्यवस्था व्हावी यासाठी आम्ही इथे या ठिकाणी आमच्या मित्रमंडळाच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे तरुडेकर चौक ये या ठिकाणी त तरी सर्व गणेश भक्तांनी या लाभ घ्यावा आणि आपलं इथून आपल्या ग गणेश विसर्जनासाठी पुढे जावे सर्व गणेश भक्तांना विनंती आहे या मा महाप्रसादाचा आपण लाभ घेऊनच पुढे विसर्जनासाठी जावे स सर, सर्वांना बाप्पांना अशी माझी मागणी आहे की बळीराजाला यावर्षी सुखी कर आणि त्याच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी व या या सरकारच्या डोक्यामध्ये ते विचार येऊ दे की या शे शेतकऱ्याच्या शेतीमालाला चांगला भाव मिळावा आणि बळीराजा हा सुखी व्हावा व शे सर्व जनता सुखी समृद्धी व्हावी अशी मी ब गणराजच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो